नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज इथे मी बाजरीच्या पिठाचं जे प्रेमिक्स बनवलं होतं त्यापासून मी आज शिरा बनवून दाखवणार आहे. तर या ठिकाणी मी एक कढई घेतली आहे. कढईत 2 चमचे तूप घालून घेणार आहे आणि यात एक छोटी वाटी मी रवा घेतलेला आहे. तर तो रवा या तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे आपल्याला. तर रवा जाड किंवा बारीक कुठलाही चालेल. तो रवा व्यवस्थित लालसर रंगावर आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि दुसरीकडे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता या ठिकाणी आपला रवा चांगला भाजून झालेला आहे. त्यात आता एक मोठी वाटी मी यात बाजरीच्या पिठाचं प्रीमिक्स एकत्र करून घेते आणि थोडेसे बदामाचे काप घातलेत. आता ह्या प्रीमिक्समध्ये ऑलरेडी आपण सर्व काही ॲड केलेलं आहे, त्यामुळे वेगळं काही आणि यात टाकायची गरज नाही. फक्त गरम केलेलं पाणी यात टाकायचं आहे. व्यवस्थित ढवळून घ्यायचं, वाफवून घ्यायचं आहे 2 मिनिटभर आणि त्यानंतर आपला हा बाजरीचा शिरा तयार होऊन जातो या ठिकाणी. जर तुम्ही प्रीमिक्सची रेसिपी बघितली नसेल तर चॅनलवर अपलोड केलेली आहे आणि लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन नक्की चेकआउट करा आणि बाजरीच्या पिठाचं प्रीमिक्स मी कसं बनवलं आहे ते बघा. आता या ठिकाणी आपला बाजरीचा शिरा मस्त वाफवून झालेला आहे आणि त्यातला जो रवा आपण वापरला होता तो पण छान मऊ झालेला आहे. तर या ठिकाणी आपला बाजरीचा शिरा तयार झालेला आहे. आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडल्यास चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.